सोनू, ए सोनू, ऐक दोन मिनिट, दोन मिनिट. सोनू, एक दोन मिनिट माझा ऐका, माझा ऐका दोन मिनिटं, दोन मिनिट.
आम्ही लेडीज इथं कशासाठी येऊन थांबलोय? तुमचा गोंधळ बघायला, शिव्या ऐकायला थांबलोय का? थोडा विचार करून बोला. आणि जे कोण दारुडे आहेत ना, त्याला शिपाई आहेत ग्रामपंचायतचं, त्यांनी बाहेरच्या बाहेर आवराय. आमचा पण काय तर प्रश्न असतील म्हणून ती इथं आली असतील ना आज. हा, त्यांना हाकलून, ऐका ऐका, हाकलून लावायचं काम नाही, त्यांना हाकलून लावायचं काम. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट जी काय असेल जी काय असेल दारुड्यांचं, ती ग्रामपंचायतचं शिपाई सरपंच बघून घेतलेली. इथं सर्वसामान्य जनता बसलेली, त्यांनी त्यांच्यावर अधिकार गाजवायचा नाही, अपशब्द वापरायचा, शिव्या द्यायच्या नाही त्या.
तुम्हाला गाव किती? दोन.
तुम्ही इकडे तुम्ही पिऊन आलाय ते शांत बसा खाली.
कुठली कुठली गाव आहे तुम्हाला दोन? हा? कुर्णेवाडीला किती दिवस देता तुम्ही? कुर्णेवाडीला किती दिवस देता? एक. वरकुटेला किती दिवस देता? तीन दिवसात किती दिवस येत असता तुम्ही? कधी असता तुम्ही? राहायला कुठं आहे तुम्ही? मग नाही फलटणवर कुठं राहायला तुम्ही? तुम्ही साडेतीन वाजता ग्रामपंचायत उघडता का येऊन इथं?
हो दादूभाई, येत्यात सातारा गाडी.
हा? तुम्ही साडेतीनला ग्रामपंचायत उघडता, साडेचारला बंद करते ती माणसं इथं कट्यावर बसून मागायला जातात. तुमचं काम आहे का नाही इथे येऊन थांबायचं दिवसभर?
कुणाचा उतारा असले, कुणाच्या अडचणी असले.
अडचणीचा विषय नाही, तुम्ही इथं दिवसभर तीन दिवस थांबायचं काम आहे. अडचणीचा विषय ती इथं अडचणीचा विषय मिनिटाला तासाला निघतो. तुम्ही थांबता का इथं?
असं करता येईल ना, जे आता ग्रामपंचायत गाय शिल्लक आहे त्यांच्या शिफ्ट करा ना.
आणि जी ग्रामपंचायत काय
ए का
माझा इथे एक गुरु शिष्य परंपरेनं मठ आहे आणि त्या मठाखाली काही जमीन आहे. एकदा दोनदा मी इकडं ते दादा बंगरला ती वाट्याने दिलेली होती. त्यानंतर आमच्या व्हायला म्हणून पुन्हा दुसरे एक दोन माणसं पाठवले, ती जमीन करू दिली नाही. मग आता आमची ही परंपरा कितीतरी वर्षापासून अ, गावचे गुरु या नात्याने इथे ही परंपरा चालू झालेली आहे. तर ती आमच्या आम्हाला आपलं मठ आणि मठाची जागा मिळावी ही ग्रामस्थाला एक विनंती.
हो, मेळावा म्हणजे तुमचीच आहे ना. मेळावा म्हणजे कुणाला मागताय? सरपंचाला मागताय का आम्हाला गावकऱ्यांना मागताय?
नाही नाही, जागा जागा मठ तिथली जागी आहे, समाधी आहेत, अकरा समाधी आहेत.
हा हा हा
ती परंपरेने माझ्याकडे चालत आलेला आहे. मी त्याचा वारस आहे, मालक आहे. पहिले श्यामगिरी महाराज होते, त्यानंतर गुमानगिरी महाराज होते, त्याच्यानंतर अशी गुरु शिष्य परंपरेने तिथं चालत आलेली आहे. आणि ही माझी आहे, मला कुणी अडवू नये.
चालत आलेले म्हणजे तुम हे तुमचीच आहे का अजून कोणाची आहे?
माझी आहे,
तुमच्याकडे काय प्रूफ आहे का तुमची?
आहे ना सगळे कागदपत्र पुरावा सगळं आहे.
कागदपत्र. मग आता तुम्हाला काय अडचण आहे मग?
अडचण काय नाही, गाव तिथं लक्ष देत नाही म्हणून मला अडचण वाटते.
काय तुमचे कागदपत्र असले नाही महाराज तरी तुम्हाला दाखवा, मी वाचू तुम्हाला कागदपत्र तुमचे आहेत का?
हा
आता मी आणले नाहीत ना, माझ्या लक्षात नाही राहिलं.
हा मग अडचण काय आहे बाबा? किंवा बाबा तुम्हाला बी नसेल मठाला पाहिजे नसेल किंवा अजून काय करून काय असेल तर गावासाठी त्या क्रीडांगण होईल, बाजार होईल तिथं गाव वापरत ना.
नाही, गावासाठी गावच्या विकासासाठी होईल ना, त्याचं काय आहे त्याचं ते कोर्ट कचेऱ्या तारखा
हा हा गावाला तुम्हाला आता तुम्ही बी येत नाही महाराज शिंगणापूरवरनं, मग असं कोणी असं काय मोकळीच आहे जागा, मग आम्हाला गावासाठी द्या.
हो
हा? हा?
गावात देऊन टाकू ना, त्याचं रेकॉर्ड पूर्ण झालं तर पाहिजे आधी.
हा हा त्याच्यावर काय काय सरकार असेल तर सरकारला द्या.
मठाधिपती म्हणून परंपरा चालली पाहिजे, त्याची मठाधिपती म्हणून काही तर परंपरा चाललं पाहिजे, मठ बी राहायला पाहिजे गावात जे राहिलेल्या
नाही, मठ तर राहिला पाहिजे. अहो मठ तर पहिल्यांदा राहिला पाहिजे. काय कसं
आणि त्याच्यानंतर राहिलेली जागा गावाच्या कामाला येत असली तर गावाच्या कुठल्या कार्यासाठी देऊन टाकू.
मठा मठा संदर्भात आताचे महाराजांनी आपल्याला सांगितलं, ग्रामपंचायत आपल्या सरपंच ही इमारत म्हणून फक्त आपल्या ग्रामपंचायतकडे नोंद आहे. का तर आम्ही ग्रामपंचायतचा बाळू पवार आहे, उतारा काढला आहे आणि इतर क्षेत्र आहे ह्या क्षेत्राशी महसूल विभाग निगडीत आहे. त्यामुळे आमच्याकडे जेवढा उतारा निघतोय ग्रामपंचायतकडे, आमच्याकडे म्हणजे आमच्या अगोदरच्या सरपंचापासून पन्नास वर्षाच्या त्या ठिकाणी जेवढी आहे उतारा आमच्याकडे आहे, त्या उतार्याशी निगडीत आम्ही सुरक्षित ठेवण्याचा त्याचा प्रयत्न म्हणजे आहेच आमच्याकडं. आणि इतर जी जागा आहे ती महाराज महसूल विभाग आणि तुम्ही तुम्ही म्हणताय गावासाठी आम्हाला देतो, आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही आम्हाला त्याला कागद कसा देणार हे सांगा.
मठ आबाधित ठेवून त्यानंतर गावाला बाकी सगळं काही तिथं काय करायचं असलं सार्वजनिक तर ते करता येईल. मठाची बाजू ही आबाधित राहिली पाहिजे. आणि त्यासाठी बाकीचं जे आहे कागदोपत्री आता त्याचं कोर्ट कचेऱ्या काहीतरी चालू आहे म्हणे, कुणाचं अतिक्रमण आहे म्हणे, ते मला बी काय नक्की माहित नाही. तर त्याच्यानंतर मठ ही मठ राहायलाच पाहिजे. त्यानंतर मग गावाला बाकी त्याच्यात काय करायचं असेल तर करता येईल.
असेल सरकार असेल तर तुम्ही कलेक्टरला मागणी करू शकताय ना ग्रामपंचायत ठराव घेऊन.
अभंगांना घ्या, ऐका.
दोन असेल महसूल म्हणजे कसं महसूल त्याला काही नाव असेल की कोणाचं नाव असेल, कुठं कुळ असेल, त्याला सरकारी पड असेल, हा त्याला काय
आ- आ- ऐकून घ्या.
सरकारने बी पूर्वी दिलेले आहे हो संस्थांना, पूर्वी जागा देत होतं संस्थांना.
कुणाला दिल्या, कशी दिल्या, ते असेल ना सगळं लेखी काहीतरी जाऊन.
बाबा हे तशी संस्थांना दिले, हे कलेक्टरला अधिकार असतील किंवा ते तुम्ही बघा ना काढून. हा.
हा बघा ना.
मठाचं ते क्षेत्र आहे ते, परंतु आता ते क्षेत्र आता वहिवाटीला कोणाचं आहे, त्या सातबारावर आता कोणाचं नाव लागले, ते नाव कुठल्या फेरफाराने लागले, म्हणजे ते फेरफार तयार करण्यासाठी त्यांनी कुठं अर्ज केला होता किंवा काय, त्याची सगळं माहिती आता काढावी लागेल. ते माहिती काढल्यानंतर त्यांना बाबा ते कुठल्या आदेशाने ते नाव आलं,
त्यांच्या वहिवाट वहिवाटीवर नाव त्यांचंच आहे.
वहिवाट असू द्या की
आपण आता काय म्हणू नको, त्यांना माहित आहे ती बोलते.
सातबारा नाव पूर्व म्हणजे पूर्वीपासून कुणाच्या नावाने तो सातबारा आलेला आहे, हा सरकारी पडे असू द्या, परंतु ते फेरफार काढल्याशिवाय आपल्या म्हणजे महसूल खात्याला जुनं सातबारा म्हणजे जुने सातबारे किंवा जुने फेरफार काढल्याशिवाय त्यांना वेळ घेता येत नाही.
सरकारी पड आहे, सरकारी पड आहे.
त्याच्यासाठी आधी पूर्वीच्या सर्व सातबारे किंवा ते फेरफार कुणीतरी एक जण त्या साहेब महाराजांबरोबर राहून त्यांच्या ते जसं सांगितलं मी सांगितल्याप्रमाणे
तुम्ही नाही आहेत अण्णा, तुम्ही नाही त्यांच्याबरोबर.
मी मी त्यांना मार्गदर्शन करेन परंतु त्यांना डॉक्युमेंट काय लागतील ते स्वतः आता अर्ज मी अर्ज करू शकत नाही ना, अर्ज मी करू शकत नाही ना, अर्ज त्यांना स्वतः केला पाहिजे ना.
हो बापू, गावतर्फे तुम्ही अर्ज करा बापू, गाव.
अर्ज करून त्यांच्याकडून डॉक्युमेंट काढून सर्व त्यांची माहिती घेतली पाहिजे आणि ते काढल्यानंतर वहिवाटीसाठी रितसर तसा तहसील ऑफिसमध्ये अर्ज केला पाहिजे आणि मग तहसीलदारांकडे चौकशी होऊनच त्याचं ते पुढं काम घेतलं पाहिजे.
हा, सह्या घ्या. तो फेर ऐकून घ्या, नवीन फेरफार कसा बनला? आता मूळ तर नाव कोणाचं होतं?
हा,
सरकार पड होतं. ते म- नवीनला वहिवाट जे नवीन नाव आलंय कोर्ट मॅटर कसं झालं?
मग तो तो जो कधी फेरफार बनला, तो फेरफार कधी झालेला आहे, कधी झाला असेल एकोणीसशे काय ऐंशी सत्तर साठ पन्नास साली झाला असेल, तिथून ते सर्व डॉक्युमेंट काढले पाहिजे ना.
हा,
तुला काय माहिती आहे सांग बरं.
ऐका जरा.
इथे या.
तुम्ही कोर्टात रितसर अर्ज करून तुम्ही दावा घ्या मग कुणी
वहिवाटदार वहिवाटदार जर चुकून तर तुम्ही दुसऱ्या नावावर ते बरोबर नाही. तुम्ही कशी नोंद घातली?
नाही म्हणजे तसे मग तहसील जसं आदेश येतील त्याप्रमाणेच नोंद घातली ना कुळाचे नाव जाऊन.
तहसीलदार म्हणतो आमच्या हातात नाही, ग्रामपंचायती तहसीलदार नाही होणे का? मी स्वतः फोन केला आम्ही दोघांच्या.
ग्रामपंचायत ठराव द्या.
पंचायत बरं नाही.
नाही नाही ठराव द्या म्हणजे.
सगळ्या गावात
आता ग्रामपंचायत ठराव द्यावा.
काय निर्णय घ्यायचा या सगळ्या डीजी बंद करायची का चाल सगळ्या ग्रामसभेने निर्णय घ्यायचा, तसा ठराव घ्यायचा. बऱ्याच लोकांची तक्रार आहे गावाची, जी सगळ्याच माझा तुझा असं नाही. काय करायचं निर्णय कोणी सांगा, डीजी बंद करायचा का चालू ठेवायचा?
आवाज
आपला आवाज लिमिट आहे का नाही?
सगळ्यांनी ऐकून घ्या अगोदर. डीजे लावला तर आवाजाची मर्यादा राहत नाही आणि डीजे मुळे नाचणारी किती सुविधा असते ती सगळ्यांना माहिती आहे.
काय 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 हो
एक जण एक जण बोला, एक जण एक जण बोला.
ज्यांना आवाजाचा प्रॉब्लेम आहे ना, ग्रामपंचायत मशीन खरेदी करा, ते करा, त्याच्यावर कारवाई करा.
ती प्रत्येक वेळी शक्य होऊ शकत नाही.
ते धनंजय बाकीचे त्यांची लग्न व्हायची ती
सगळ्या आम्हाला नाही सगळ्यांना काय हाऊस नाही बाबा डीजे बंद करावी, पण
ज्याला प्रॉब्लेम आहे त्याला
थांबा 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 थांबा.
सभा आहे गावचं क्रीडा म- मोठं तळ आहे, बाजार तळ आहे, सगळ्याची समन्वय सम- सरपंच साधून गावचा बाजार भरला पाहिजे. गावची वाहनं देत आहेत शाळे सारी सुरक्षिततेसाठी आम्ही त्यांच्या जेवढी गरज आहे तेवढ्या पद्धतीने कंपाऊंड त्यांना आम्ही द्यायची व्यवस्था करतोय. जर कंपाऊंड बांधलं तरी गावचा बाजार उद्या भरवणार कुठं आणि बाजार जाणार कुठं? शेवटी शंभर वर्षापासूनचा विषय आहे.
पलीकडे जागा मोकळी आहे, पटाय नाही
कुठे पलीकडे?
पलीकडे आहे शाळेच्या मागे तिकडे समाज
शाळेच्या पाठीमागे बाजार कसा भरवणार आपण? किती सोय करून देऊ आपण?
संमती घ्या आणि परवा घे.
त्यांची हा महाराजांच्या नावावर काय तर संबंधी कोणाचे घ्यायचे? माझ्याकडे होतं. महाराजांचे आता माझ्या नावावर संबंध आहे, पण ठेकेदारची मी संबंधी देऊ का? त्याने मला कागद द्यावा महाराजांनी. शांत ऐकून घ्या. महाराजांनी मला ग्रामसेवकडं किंवा कोणा तुम्ही कागदवर कुठे द्यायचा की एक एकर किंवा अर्धा एकर माझी जागा आहे, त्याला सातबारा द्यायचा, त्या पद्धतीने आम्ही त्याची पूर्तता करू.
हो हो, तुम्ही कसं म्हणताय मग कुणाची जागा आहे तुम्ही सांगा ना. महाराजांची जागा नाही म्हणताय, मग कुणाची जागा?
नाही, आपल्याकडे उतारा नाही ना त्यांचा.
अहो मग कुणाची जागा आहे ती बी सांगा की आम्हाला.
नाही नाही, ऐकून घ्या.
तुम्ही आता नाही म्हणला का नाही, मग आहे कुणाची ती तर सांगा आम्हाला.
नाही,
हा, ते नाव सांगा आम्हाला.
ऐकून घ्या. त्यांचा एकवीस ठराव दिला की त्यांनी, आम्ही आम्ही तुम्हाला मदत करू म्हणून.
ती गाड्या इथून तिथून लागलेल्या असते त्या साईडला. अहो प्रत्येक गोष्ट ऐका ऐका ऐका, जी महाग ऐका ऐका, महाग झालं नाही म्हणून पुढे होणार नाही कशावरून? हा व्हायची आपण व्हायची वाटच बघायची नाही. जी शाळेच आहे ती शाळेच आहे आणि ती ती कंपाऊंड करणं हे आपलं.
सगळ्यांची जबाबदारी, सगळ्यांची जबाबदारी आहे, ती एकाची नाही.
ऐका, तिथं सामान्य गोरगरिबांची पोर आहे तिथं, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? मग त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? दुसरं दुसरं अगोदर का बाजार भरतच होता ना पुढं, ज्यावेळेस भरतो होता ना बाजार.
सगळे पोरं भेटायला घ्यायची नाही, ती गोरगरीब
गोरगरिबांची शाळा आहे ती.
हे घ्या ठराव.
सगळ्यांची पूर्तता केली जाईल, सगळ्यांची कामं केली जातील, कोणाचाही ह्यात द्वेष केला जाणार नाही. हे तुम्हाला नक्की कार्यक्रमात संपली आणि जाहीर करतो.